हाय फ्रेंड्स, सुजाता Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज खूप दिवसांनी एक वेगळा व्हिडिओ टाकते. डोसे तर आपण नेहमीच खातो, पण माझ्या आईचा हा जो बिडाचा तवा आहे हा जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापूर्वीचा जुना तवा आहे आणि आज तो मी काढला आहे आणि मी त्याच्यावर सकाळी आधी सुंदर कांदा परतलाय तव्याला आणि आता त्याच्यावर मी सुंदर आंबोळ्या काढणार आहेत. सगळ्यात आधी आईचीच पद्धत वापरते. तेल टाकलंय आणि मी आता कांद्याने त्याला थोडंसं तेल पसरवून घेते. माझी आई कांद्याने किंवा पूर्वी नारळाच्या नारळाचं जे किशी असायची त्याने पूर्वी आई माझी तेल असं बिडाच्या तव्यावर लावायची. तेल लावून झालंय आणि आता मी सुंदर Amboli काढते. खूपच नॉस्टॅल्जिक व्हायला झालंय, आईची आठवण येते, कारण ह्या वस्तू ज्या आहेत बिडाची, माझ्याकडे एक बिडाची कढई पण आहे, ती मी तुम्हाला आता दाखवते. ही बघा, माझ्या आईची ही जवळजवळ असं साठ ते सत्तर वर्षापूर्वीची बिडाची कढई आहे आणि आई ह्याच्यामध्ये मला आठवतं ऑफिसला जायच्या आधी घाईघाईत बिचारी कांदा खोबऱ्याचं वाटण करायची आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण आई याच बिडाच्या तव कढईमध्ये करायची. तर खूपच नॉस्टॅल्जिक झाले मी आज. ही Amboli काढली आहे बघा, चारी बाजूने असं सुंदर ती निघते आहे. ह्या बघा, ह्या अशा सुंदर आंबोळ्या ऑलरेडी मी काढलेल्या आहेत आणि खूपच लुसलुशीत आणि ह्या अशा मऊ झालेल्या आहेत. मला हेही आठवतं, आई बिडाच्या तव्यावर सात पदरी घावणे काढायची. तर मी तोही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या आठवड्यात दाखवीन. ह्या अशा सुंदर मऊ लुसलुशीत आंबोळ्या तयार आहेत.